Hi friends, SM Classes या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण 11वी वाणिज्य विभागासाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे चिटणीसाची कार्यपद्धती. तर या विषयाचे जे प्रकरण दुसरे आहे संयुक्त भांडवली संस्था, तर या प्रकरणामधील दोन महत्त्वाच्या संकल्पना म्हणजेच एकल व्यापारी संस्था व भागीदारी संस्था, तर या दोन संकल्पनांमधील फरक आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता एकल व्यापारी संस्था आणि भागीदारी संस्था यामधील फरक पाहत असताना आपल्याला तीन कॉलम करता येतील. एक म्हणजे फरकाचा मुद्दा, दुसरा म्हणजे एकल व्यापारी संस्था आणि तिसरा कॉलम आपण करू शकतो भागीदारी संस्था किंवा त्यालाच आपण भागीदारी व्यवसाय असं देखील म्हणू शकतो. आता एकल व्यापारी संस्था आणि भागीदारी संस्था यामधील फरक स्पष्ट करत असताना आपल्याला फरकाचा पहिला मुद्दा सांगता येईल तो म्हणजे अर्थ किंवा व्याख्या. आता अर्थ किंवा व्याख्या या मुद्द्याद्वारे आपण एकल व्यापारी संस्था व भागीदारी संस्थेमधील फरक स्पष्ट करू शकतो. आता या ठिकाणी बघा, एकल व्यापारी संस्था म्हणजे काय, तर ज्या व्यवसायात एकच व्यक्ती व्यवसायाचा मालक असते, व्यवसायाचे सर्व अधिकार एकाच व्यक्तीकडे असतात, अशा व्यवसाय प्रकारास एकल व्यापारी संस्था असे म्हणतात. म्हणजे थोडक्यात काय की एखादा व्यवसाय की ज्या व्यवसायात एकच व्यक्ती व्यवसायाचा मालक असते आणि व्यवसायाचे सर्व अधिकार, सर्व जबाबदाऱ्या ह्या काय असतात, एकाच व्यक्तीकडे असतात, तर अशा व्यवसायाला काय म्हटलं जातं, एकल व्यापारी संस्था असं म्हटलं जातं. आणि दुसरं आहे भागीदारी संस्था. आता भागीदारी संस्था म्हणजे काय, तर जेव्हा दोन किंवा दोनपेक्षा जास्त व्यक्ती एकत्र येऊन त्यांच्या नियंत्रण व व्यवस्थापनाखाली सामूहिकपणे व्यवसाय करतात तेव्हा त्यास भागीदारी व्यवसाय किंवा भागीदारी संस्था असं म्हणतात. म्हणजे थोडक्यात काय की जेव्हा दोन किंवा दोनपेक्षा जास्त व्यक्ती एकत्र येऊन त्यांच्या नियंत्रणाखाली, त्यांच्या व्यवस्थापनाखाली सामूहिकपणे एखादा जर व्यवसाय करत असतील तर त्या व्यवसायास आपण काय म्हणू शकतो, भागीदारी संस्था. त्यानंतर बघा, दुसऱ्या मुद्द्याच्या आधारे आपण एकल व्यापारी संस्था आणि भागीदारी संस्थेमधील फरक स्पष्ट करू शकतो. दुसरा मुद्दा आहे नोंदणी. आता नोंदणीचा जर विचार केला तर एकल व्यापारी संस्थेसाठी नोंदणी आवश्यक नाही, म्हणजे एकल व्यापारी संस्थेला नोंदणी करण्याची आवश्यकता नाही किंवा नोंदणी करणे कायद्यानुसार बंधनकारक नाही. आणि तेच जर भागीदारी संस्थेचा जर विचार केला तर भागीदारी संस्थेला देखील नोंदणीची गरज नाही, परंतु महाराष्ट्र राज्यात नोंदणी ही सक्तीची आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्याचा जर विचार केला तर महाराष्ट्र राज्यामध्ये भागीदारी संस्थांची नोंदणी करणे हे काय आहे, सक्तीचे आहे किंवा बंधनकारक आहे.
त्यानंतर पुढचा मुद्दा आपल्याला सांगता येईल तो म्हणजे सभासद संख्या. आता सभासद संख्येचा जर विचार केला तर एकल व्यापारी संस्थेमध्ये कमीत कमी व जास्तीत जास्त एक सभासद असतो. आणि तेच जर आपण भागीदारी संस्थेचा जर विचार केला तर भागीदारी संस्थेमध्ये कमीत कमी 2 आणि जास्तीत जास्त 50 सर्वसाधारण व्यवसायासाठी सभासद संख्या असते. तर अशा प्रकारे आपल्याला सभासद संख्येवरून एकल व्यापारी संस्था आणि भागीदारी संस्थेमधील फरक सांगता येईल. त्यानंतर पुढचा मुद्दा आपल्याला सांगता येईल तो म्हणजे जबाबदारी. आता जबाबदारीचा जर विचार केला तर एकल व्यापारी संस्थेमधील सभासदाची जबाबदारी ही कशी असते? अमर्यादित जबाबदारी असते. आणि भागीदारी संस्थेचा जर विचार केला तर भागीदारी संस्थेमधील भागीदारांची जबाबदारी ही व्यक्तिगत व सामूहिकरित्या काय असते? जबाबदारी अमर्यादित असते. म्हणजे एकल व्यापारी संस्थेचा विचार केला तर एकल व्यापारी संस्थेमध्ये जबाबदारी ही कशी असते? एकल व्यापाऱ्याची अमर्यादित असते. आणि भागीदारी संस्थेचा जर विचार केला तर भागीदारांची व्यक्तिगत व सामूहिकरित्या जबाबदारी अमर्यादित असते. त्यानंतर बघा, पुढचा मुद्दा आपल्याला सांगता येईल फरकाचा तो म्हणजे भांडवल. आता भांडवलाचा जर विचार केला तर एकल व्यापारी संस्थेमध्ये भांडवल हे कसे लागते? कमी लागते. आणि आपण भागीदारी संस्थेचा जर विचार केला तर भागीदारी संस्थेमध्ये एकल व्यापारी संस्था आणि संयुक्त कुटुंब पद्धतीपेक्षा जास्त भांडवल लागते आणि कंपनी आणि सहकारी संस्था यांच्यापेक्षा कमी भांडवलाची गरज असते. म्हणजे भांडवल हा मुद्दा जर विचारात घेतला तर एकल व्यापारी संस्थेसाठी कमी भांडवल लागते आणि भागीदारी संस्थेचा विचार केला तर भागीदारी संस्थेला एकल व्यापारी संस्था आणि संयुक्त अविभक्त कुटुंब संस्था यापेक्षा जास्त भांडवल लागतं, तर कंपनी आणि सहकारी संस्था यांच्यापेक्षा कमी भांडवलाची गरज भासते. त्यानंतर पुढचा फरकाचा मुद्दा आपल्याला सांगता येईल तो म्हणजे गोपनीयता. गोपनीयता. आता गोपनीयतेचा जर विचार केला तर एकल व्यापारी संस्थेत जास्तीत जास्त गोपनीयता राखली जाते. म्हणजे एकच सभासद असल्यामुळे, एकच व्यक्ती व्यवसायाची मालक असल्यामुळे एकल व्यापारी संस्थेत किंवा एकल व्यापारी व्यवसायात जास्तीत जास्त गोपनीयता राखली जाते. आणि भागीदारी संस्थेचा विचार केला तर या व्यवसायाबाबत गोपनीयता राखण्याची जबाबदारी सर्व भागीदारांची असते. त्यानंतर बघा, फरकाचा पुढचा मुद्दा आपल्याला सांगता येईल तो म्हणजे व्यवस्थापन. आता व्यवस्थापनाचा जर विचार केला तर एकल व्यापारी संस्थेमध्ये एकट्या व्यक्तीचे व्यवस्थापन असते. म्हणजे जी एक व्यक्ती व्यवसायाची मालक आहे, व्यवसायाची सभासद आहे, तर ती एकच व्यक्ती काय करत असते?
व्यवसायाचं व्यवस्थापन करीत असते. आणि भागीदारी संस्थेचा किंवा भागीदारी व्यवसायाचा जर विचार केला तर व्यवस्थापनात सर्व भागीदार सहभागी असतात. म्हणजे एकल व्यापारी संस्थेत एकच व्यक्ती काय करत असते, व्यवसायाचं व्यवस्थापन करत असते. आणि भागीदारी संस्थेचा किंवा व्यवसायाचा जर विचार केला तर व्यवसायाचे सर्व जे काही भागीदार असतात तर ते सर्व भागीदार व्यवस्थापनात सहभागी असतात. त्यानंतर पुढचा मुद्दा आपल्याला फरकाचा सांगता येईल तो म्हणजे सरकारी नियंत्रण. आता सरकारी नियंत्रणाचा जर विचार केला तर एकल व्यापारी संस्थेवर कमीत कमी सरकारी बंधने असतात. कशी असतात सरकारी बंधने? कमीत कमी सरकारी बंधने असतात एकल व्यापारी संस्थेचा जर विचार केला तर. आणि भागीदारी संस्थेचा जर विचार केला तर भागीदारी कायद्याने बंधने घातली आहेत, मात्र ती मर्यादित आहेत. म्हणजे भागीदारी संस्थेचा जर विचार केला तर भागीदारी संस्थेवर देखील काय केलेलं आहे, भागीदारी कायद्याने बंधने घातलेली आहेत किंवा काही नियम घातलेले आहेत किंवा काही अटी घातलेल्या आहेत, मात्र ते कशा स्वरूपामध्ये आहेत, बंधने मर्यादित स्वरूपामध्ये आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला एकल व्यापारी संस्था आणि भागीदारी संस्था यामधील जो काही फरक आहे तर तो फरक वेगवेगळ्या मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नंतरच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा. Thank you.